विहिरीत पडलेल्या मोराला वाचवण्यासाठी धाडसी बचाव कार्य, स्थानिक तरुणांनी दिले जीवनदान. मुळाणे परिसरातील एका मोराचा जीव वाचवण्यासाठी स्थानिकांनी आणि वन विभागाने एकत्र येऊन एक धाडसी बचाव कार्य केले. मुळाणे गावातील सरपंच यांना एक फोन आला, त्यांच्या परिसरात एका विहिरीत मोर पडला आहे. ही विहीर जवळपास एकशे वीस फूट खोल होती आणि त्यात उतरणे अत्यंत धोकादायक होते. पण मदतीची हाक ऐकताच वन विभागाचे मुख्य अधिकारी सोमनाथ आमले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून बचाव कार्य सुरू केले. विहीर खूप खोल असल्याने खाली उतरणे सोपे नव्हते, पण त्याचवेळी निसर्गमित्र राकेश घोडे, निसर्गमित्र बाबू जगताप, भुरा पवार आणि निसर्गमित्र राजू पवार या तरुणांनी हिंमत दाखवली. त्यांनी विहिरीत दोरखंडाच्या साहाय्याने खाली उतरून मोराला सुरक्षित बाहेर काढले. वन्य प्राणी हे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला माहितीच आहे. या तरुणांनी दाखवलेल्या हिमतीमुळे केवळ एक राष्ट्रीय पक्षाचा जीव वाचला नाही, तर निसर्ग संरक्षणाचा एक उत्कृष्ट संदेश समाजाला मिळाला आहे. या बचाव कार्याला सरपंच संदीप निकम, भाऊसाहेब खुरे, भुरा पवार, विनोद जगताप, गणेश नाईक, भैया शिंदे, तुषार जगताप, भूषण देवरे, लक्ष्मण मोरे आणि इतर गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य दिले. त्यांच्या या twenty four into seven news रिपोर्टसाठी परशुराम अहिरे.